बीड राज्यात सर्वाधिक राजकारण कुठं चघळलं जात असेल तर ते बीड जिल्ह्यात. यामुळं इथं सर्वाधिक वृत्तपत्रही आहेत. बीडमध्ये काहीही घडलं तर राज्यभर त्याची बातमी होते. अशातच मस्साजोग येथील माजी सरपंच संतोष देशमुख यांची नुकतीच अपहरण करून हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणात आता सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर आली आहे. ही हत्या नेमकी का झाली, त्यामागे कुणाचा हात होता, याबद्दल सविस्तर व्हिडिओ आम्ही यापूर्वीच केलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आता dhananjay munde यांचे निकटवर्तीय समजले जाणारे walmik anna karad आणि केजचे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष चाटे यांचं नाव या प्रकरणात समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. walmik anna karad नेमके कोण आहेत, त्यांचं नाव या प्रकरणात का आलंय, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. हे सर्व प्रकरण जाणून घेण्याआधी walmik anna कोण आहेत यावर एक नजर टाकूयात. अमिताभ बच्चनच्या दीवार सिनेमातील स्टोरी जशी आहे तशी स्टोरी walmik anna karad यांची देखील आहे. बच्चनची आई ज्या बिल्डिंगच्या बांधकामासाठी मजूर म्हणून काम करते तीच इमारत 20 वर्षांनंतर अमिताभ बच्चन खरेदी करतो आणि आईला भेट देतो. हा सीन म्हणजे walmik anna karad यांच्या आयुष्याचं वास्तव आहे. लोकसभा निवडणुकीत बूथ कॅप्चरिंग केल्याचे आरोप, ते परळीत त्यांची असलेली दहशत, या सगळ्या गोष्टी बीडमध्ये हमखास चर्चिल्या जातात. dhananjay मुंडेंचे अमित शहा अशी walmik anna कराडांची ओळख आहे. 2001 मध्ये ते नगर परिषदेचे उपाध्यक्ष होते. 2009ला dhananjay मुंडेंना विधानसभेचं तिकीट नाकारण्यात आलं. यावेळी dhananjay munde नाराज झाले. तेव्हापासून गोपीनाथराव मुंडे व dhananjay munde यांच्यात अंतर वाढायला सुरुवात झाली. धनंजय मुंडेंसोबत वेगळं होण्याचा त्यावेळी काही निर्णय नेत्यांनी घेतला होता. त्यात walmik karad हे नाव प्रामुख्याने घेतलं जातं. आता परळीच्या दहशतीशी त्यांचं नाव जोडलं जातंय. संतोष देशमुख यांचं नुकतंच अपहरण करून खून करण्यात आला आणि हा खून ज्या कारणासाठी झाला ते कारण होतं आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या पवनचक्कीच्या कंपनीच्या ऑफिसमध्ये झालेला राडा. कालपर्यंत हे सर्व प्रकरण सुदर्शन घुले या आरोपीपर्यंत मर्यादित होतं, पण आता यामध्ये धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय walmik anna karad यांचं देखील नाव जोडलं गेलंय. तर प्रकरण नेमकं असं आहे की सुनील शिंदे हे मागच्या वर्षभरापासून आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. केज तालुक्यात विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पाची उभारणी आणि मांडणी करण्याचं त्यांचं काम आहे आणि मस्साजोग या ठिकाणी या प्रकल्पाचं मुख्य कार्यालय. तर 29 नोव्हेंबरच्या एका घटनेचा संदर्भ सांगतो. शिंदे यांच्या मोबाईलवर विष्णू चाटे यांचा फोन येतो आणि वाल्मिकांना बोलणार आहेत असं तो सांगतो. त्यावेळी समोरून, अरे काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शनने सांगितलंय त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीरपणे तुम्हाला भोगावे लागतील, काम चालू केलं तर याद राखा, असं म्हणून प्रकल्पाचं काम बंद करण्याची धमकी त्यांना दिली जाते. त्याच दिवशी दुपारी सुदर्शन घुले हे पवनचक्कीच्या ऑफिसमध्ये येतात आणि ते पुन्हा काम बंद करा नाही तर तुमचे हातपाय तोडू अशा पद्धतीची धमकी देतात आणि त्यावेळी शिवीगाळ धक्काबुक्की होते. आणि याच वेळी झालेल्या राड्यात संतोष देशमुख या भांडणात पडतात आणि हेच त्यांच्या मृत्यूचं कारण ठरतं.
या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट चर्चेत येते ती म्हणजे खंडणीची. तर त्यालाही एका घटनेचा संदर्भ आहे, तो म्हणजे अवादा कंपनीचे शिवाजी थोपटे यांना walmik karad यांनी त्यांच्या परळी कार्यालयात काही दिवसांपूर्वी बोलून घेतलं होतं आणि केज तालुक्यातील सर्व कामं बंद करा, जर बंद करायचे नसतील आणि चालू ठेवायचे असतील तर 2 कोटी रुपये खंडणी द्या असं वाल्मिकांनी त्यावेळी सांगितलं होतं. त्यानंतरही अनेकदा असं झालं होतं. त्यामुळे आता walmik karad यांच्यासह तिघांविरोधात केज पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि याबद्दल अधिक तपास पोलीस करतायत. काही महिन्यांपूर्वीच रोहित पवारांनी walmik karad यांचं नाव घेत धनंजय मुंडेंना घेरलं होतं आणि परळीमध्ये walmik karad यांची गुंडागर्दी खूप मोठी आहे, dhananjay munde जरी आमदार असले, मंत्री असले तरी परळीत फक्त वाल्मिक कराडांचंच चालतं असा थेट आरोप त्यांनी केला होता. यासोबतच walmik karad यांचे दहशत dhananjay munde यांच्या हाताबाहेर गेल्याचा आरोपही त्यांनी त्यावेळी बोलताना केला होता. या सर्व गोष्टी घडल्या असताना धनंजय मुंडेंनी प्रतिक्रिया देत असताना कृपा करून आमच्या बीड जिल्ह्याचा बिहार झालाय असं म्हणून बीड जिल्ह्याची बदनामी करू नका अशा पद्धतीची प्रतिक्रिया माध्यमात दिली आहे. तर खासदार बजरंग सोनवणे यांनी अमित शहांची भेट घेऊन सरपंचाच्या खून प्रकरणाची सीबीआय तपासणी व्हावी अशी मागणी केंद्रीय गृहमंत्र्यांकडे केली आहे. एकंदर या सर्व घडामोडींचा आढावा आपण घेतला तर राजकारणाच्या गुन्हेगारीकरणानेच बीडची प्रतिमा मलिन झाली आहे की काय अशा पद्धतीचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतोय. या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं, बीडच्या वाढत्या गुन्हेगारीला कोण जबाबदार आहे, याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.